तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगावमध्ये शेततळे व इतर कामात कोट्यवधी रुपयाचा गैरप्रकार करणाऱ्या कार्यकारी अभियंता गोकुल श्रावण महाजन व त्यांच्या सहकाऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाकडून भ्रष्टाचाराचा सन्मान हाच अधिकाऱ्यांचा मान हे अभिनव आंदोलन करण्यात आले असून गोकुल महाजन यांच्यावर सात दिवसात कारवाई न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा यावेळी इशारा देण्यात आलाय.
न्याय द्या, खुर्चीला न्याय द्या. भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा. भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा. भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करा.
न्याय द्या, न्याय द्या.
खुर्चीला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
खुर्चीला न्याय.
करणाऱ्या अधिकाऱ्याचा न्याय द्या, न्याय द्या.
निलंबित करा, निलंबित करा. अरे, निलंबित करा, निलंबित करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.